रानडुकराची डायरेक्ट बेडरूममध्ये एंट्री. चाफळ येथील प्रकार. रानडुक्कर घरात घुसल्यामुळे थोरात कुटुंबियांची झाली तारांबळ. वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढल्याने चाफळकर त्रस्त. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री कळपातून चुकलेली तीन ते चार रानटी डुकराची पिल्ले चाफळ गावात घुसली. रविवारी सकाळी लोकांच्या गोंधळामुळे ही पिल्ले सैरभैर पळाली. यामधील एक पिल्लू थेट बबन थोरात यांच्या घरात घुसून डायरेक्ट बेडरूममध्ये गेल्याने थोरात कुटुंबियांची चांगलीच पळापळ झाली. दरम्यान ग्रामस्थांनी या पिल्लांना घराबाहेर हुसकावून लावल्याने थोरात कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. गेल्या काही दिवसापासून चाफळ व परिसरात वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढला आहे. बिबट्या, माकडे या पाठोपाठ रविवारी सकाळी बबन थोरात यांच्या बेडरूममध्ये चक्क रानटी डुकराने डायरेक्ट प्रवेश केल्याने एकच पळापळ झाली. या वन्य प्राण्यांचा वनविभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी आता चाफळ ग्रामस्थांमधून होऊ लागली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.